सीटीईटी परीक्षा झाली काल संभाजीनगरमध्ये सीटीईटी परीक्षा झाली, त्यामध्ये महिलांना मंगळसूत्र देखील काढायला लावलं होतं, प्रत्येक धातूची वस्तू काढायला लावली आणि त्यामुळे मोठा गोंधळ झाला.
नाही, या संदर्भात अशा प्रकारच्या तक्रारी मागच्याही काळात आल्या होत्या. आता इथे हे का झालं या संदर्भात निश्चितपणे मी माहिती घेईल. पण मागच्या वेळी ज्यावेळेस अशा प्रकारचा विषय झाला होता त्यावेळेस परीक्षा कंडक्ट करणाऱ्यांनी सांगितलं होतं की अनेक अशा प्रकारचे अनुभव त्यांना आले की वेगवेगळ्या गोष्टींमध्ये काही इक्विपमेंट लपवले जातात आणि त्यातनं चिटिंग केलं जातं. तथापि अशा पद्धतीनं करणं हे योग्य नाही आहे. त्यामुळे या संदर्भात आधीच याची काळजी घेणं हे गरजेचं असेल. योग्य सूचना दिल्या जातील आणि याची चौकशी केली जाईल.
दावोसमध्ये एकंदरीत किती होती आणि महाराष्ट्रामध्ये नगरमधलं पहिलं आहे एका ठिकाणी उभारणी होते.
एकूण नगर जिल्ह्यामध्ये 11,000 म्हणजे जवळपास 12,000 कोटीची गुंतवणूक ही आपण दावोसमध्ये यावर्षी त्याचे करार केले आहेत. हा जो काही आज आपण उद्घाटन केला आहे हे 2025 साली भरत गीतेंनी आमच्याशी MOU केला होता आणि रेकॉर्ड टाईममध्ये एका वर्षामध्ये याच्यामध्ये FDI पण आहे आणि याच्यामध्ये टेक्नॉलॉजी पण आहे. अशा दोन्ही गोष्टी एकत्रित एका वर्षामध्ये अतिशय रेकॉर्ड वेळेत आज आपण पाहू शकतोय की त्यांनी एवढी मोठी इंडस्ट्री उभी केली आणि ती प्रोडक्शनमध्ये देखील गेलेली आहे.
कुठेतरी
लोकायुक्त कायदा जो आहे तर तो मंजूर झाला आहे का?
लोकायुक्त कायदा मंजूर झालेला आहे आणि त्याच्या पुढच्या प्रोसेसही सुरू झालेल्या आहेत. त्या कायद्याने लोकायुक्त सिलेक्ट करण्याकरता ज्या काही प्रोसेसेस सांगितलेल्या आहेत त्या ऑलरेडी सुरू झालेल्या आहेत.
कुठेतरी उद्योगांना जे त्रास दिला जातो असं आपण भाषणामध्ये म्हटलं, उद्योगांना कुठेतरी त्रास दिला
मध्ये मला इथनं काही तक्रारी आल्या होत्या, त्यानंतर मी पोलिसांना सांगून त्याच्यावर कारवाई पण केली होती आणि म्हणून मी स्पष्टपणे सांगितलं, उद्योग वाढायचे असतील तर कायदा सुव्यवस्था पाहिजे आणि कोणी जर त्रास देणार असेल उद्योजकांना तर आम्ही त्यांच्यावर कारवाई.
महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी काही विशेष मुद्दे या मीडियासोबत बोलताना सांगितलेले आहे, तरी आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघावं. अहिल्यानगर येथे विविध विकास पाहणी केल्यानंतर पत्रकारांशी संवाद त्यांनी साधला. या संवादातील प्रमुख मुद्दे मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहेत. अहिल्यानगरचा विकास आणि पायाभूत सुविधा, नाव बदल आणि वारसा. शहरांचे नाव अहिल्यानगर केल्यानंतर सुरू असलेल्या विकासांची त्यांनी आढावा घेतला. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या विचारानुसार शहराचा चेहरामोहरा बदलण्यावर भर दिला जात असल्याचे त्यांनी सांगितले. पाणी पुरवठा योजना, जिल्ह्यासाठी मंजूर केलेल्या नवीन पाणी पुरवठा योजनांच्या प्रगतीवर त्यांनी समाधान व्यक्त केले. राजकीय भाष्य आणि युती, आगामी निवडणुका. आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर महायुतीची ताकद आणि समन्वय यावर भाष्य केले त्यांनी. आम्ही जनतेच्या दरबारात विकास कामाचा रिपोर्ट कार्ड घेऊन जाणार आहोत.
असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. विरोधकावर टीका. राज्यातील विरोधी पक्षांनी केलेल्या आरोपांना प्रत्युत्तर देताना त्यांनी विकास कामाचा आकडेवारीवर लक्ष केंद्रित करण्यास सांगितले. बोलताना त्यांनी विशेष शेतकऱ्यांवर काही विशेष त्यांनी सांगितलेले आहे. दूध आणि साखर उद्योग जिल्ह्यातील महत्त्वाच्या असलेल्या दूध दर आणि साखर कारखानदारांच्या प्रश्नावर सरकारने घेतलेल्या निर्णयाची माहिती दिली. अवकाळी पाऊस किंवा नैसर्गिक आपत्तीमुळे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांच्या बँकेत थेट मदत पोहोचणार, त्यांनी प्रश्नांना सूचना दिल्या. हा संवाद प्रामुख्यानं विकास, सुशासन आणि अहिल्यानगरच्या प्रगतीवर केंद्रित होता. देवेंद्र फडणवीस यांनी यावेळी स्थानिक कार्यकर्त्यांशी संवाद साधून त्यांनी बांधणीचा आढावा घेतला. तुम्हाला व्हिडिओ कसा आवडला तर कमेंटमध्ये नक्की लिहा आणि व्हिडिओला लाईक नक्की करा.